नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सावळीची जणू सावली या मालिकेमध्ये 5 जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. भैरवी तो कार्यक्रम करण्यासाठी त्या गावामध्ये आलेली असते आणि मग त्यानंतर ती सावलीच्या घरी जाते. तर घरामध्ये सगळेजण जमलेले असतात, फक्त तेथे सोहम, बबलू आणि सारंग नसतो. तर भैरवी सावलीला धमकी देत बोलू लागते की ताराचा आवाज तुझा आहे, हे सत्य तू जर कोणाला सांगितलं ना तर मी तुला सोडणार नाही. घरातले सगळेजण खूप घाबरलेले असतात. तर सावली खाली मान घालून उभी असते आणि त्यांचं असं बोलणं सुरू असतं असताना तेवढ्या तेथे सारंग येतो आणि अचानक जयंतीचं लक्ष सारंगकडे जातं. त्यामुळे ती ओरडून बोलते की सारंगराव तुम्ही इथे कसं काय? तीच बोलणं ऐकून तारा आणि भैरवी खूप घाबरून जातात. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. घरातले सगळेजण भैरवीकडे पाहू लागतात. भैरवी मात्र खाली मान घालून उभी असते. तिला काय करावं काय नाही बोलावं सुचत नाही. ती विचार करत असते की सारंगने जर हे सगळं काही ऐकलं असेल ना तर आपलं आता काही खरं नाही. तर सावलीचे हे सत्य जर सारंग आलं तर सारंगचं सावलीबद्दलचं मत नक्कीच बदलेल. त्या मनात म्हणतो की सावळीचं जेवण खूप चांगलं आहे आणि सावलीच्या हाताला खूप खूप चांगली चव आहे. तर सारंग हे चेहऱ्यावर दाखवत नाही. तेव्हा सावलीला वाटतं की सारंगला थालीपीठ आवडलेलं नाही, पण खरं म्हणजे सारंगला थालीपीठ खूप आवडलेलं असतं. तर मित्रांनो, तेवढ्यातच सगळे गावकरी हे सावलीच्या घरापाशी येतात आणि म्हणतात की जावाई बापूंना बोलवा, आम्हाला त्यांच्यासोबत बोलायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सारंग तेथे येतो आणि सगळ्यासोबत चटईवर खाली बसतो व हे बघताच गावकरी खूप खुश होतात आणि म्हणतात की तुमच्याबद्दल इतके दिवस मी फक्त ऐकलं होतं आणि आता बघतोय की तुम्ही किती ग्राउंड टू अर्थ आहात आणि किती सर्वसामान्य लोकांसारखे राहतात. त्यावर मित्रांनो सारंग म्हणतो की आपण या जमिनीतूनच आलेले आहोत आणि शेवटी आपल्याला या जमिनीतच जायचं आहे, त्यामुळे जमिनीवर बसण्याची कसली लाज. त्यावर हे ऐकून गावकरी खूप खुश होतात आणि म्हणतात की तुम्हाला एकदम परफेक्ट बायको भेटलेली आहे आणि सावली ही आमच्या गावातली सगळ्यात गुणवंत मुलगी आहे आणि हुशार आहे. पैसे नसल्यामुळे तिला शिक्षण सोडावं लागलं, पण पहिल्यापासूनच तिने जो शब्द दिला तर तो शब्द दिलाच, असे गावकरी तिची स्तुती करतात. तेव्हा सारंगला हे कळून येतं की सावली ही जेवण बनवण्यात पण चांगली आहे आणि गावकरी पण जसं तिच्याबद्दल इतकं चांगलं बोलतोय तर ही इतकी वाईट मुलगी नाहीये, माझ्याकडूनच काहीतरी चांगलं बोलले तर ती इतकी मिस अराउंड झाली असेल. आणि त्यांना जगन्नाथ शब्द आठवतात. तेव्हा जगन्नाथ त्याला म्हणता होता की सावली हे सोनं आहे आणि तुझ्या नशिबात सोनं आलेलं आहे, तर तू याचा स्वीकार कर. हे शब्द सारंगच्या कानावर ऑटोमॅटिकली ऐकू येत असतात. तर मित्रांनो, दुसरीकडे भैरवी ही सावलीच्या घरी जायला निघालेली असते, कारण तिला सावलीला वॉर्निंग द्यायची असते की आम्ही म्हणायचं म्हणजे मी तुझ्यावर उपकार केलेले आहेत, त्यामुळे तू तारासाठी गाणं गायचं. तर मित्रांनो, नेमकी तारा ही खूप मेकअप करत असते. त्यावर भैरवी डाऊट येतो की तारा आजकाल इतक्या मेकअप का करत आहे. त्यावर भैरवी तिला म्हणते, डायरेक्ट बोलते की तुझं कुठं काय लफडं चालू आहे का, आणि जर मला कळालं की तुझं लफडं अफेअर आहे, माझं इतकं वाईट कोणीच नाही, असं बोलून याच्यावर आपल्याला हे कळतंय की भैरवी ही मुलगी ताराला पण मुठी धरण्यात बघत असते आणि सावलीला पण ते एका हातात नाचवत असते. तर मित्रांनो, दुसरीकडे जगन्नाथ हा विचार करत असतो की सावलीचं गाणं ऐकता ऐकता ही या मुलीच्या गाण्यात किती मधुरता आहे, किती स्वीटनेस आहे आणि ही जर मुलगी हिचा जर आवाज जगासमोर आला तर हिच्यासारखी गायिका पूर्ण जगात कोणीच नाही असं त्याला वाटत असतं. बोलणे जगन्नाथ आणि त्यांच्या बायकोचं चाललं असतं व जगन्नाथ बोलतो की सावली जर मला म्हटली असती की माझ्या मध्ये करू नका तर मी सावलीचा आवाज मी सगळ्या जगापर्यंत पोहोचवणार आणि सगळ्या जगाला सांगणार आहे की सावलीचा तो आवाज आहे आणि सावलीच ही खरी गायक आहे. तर मित्रांनो, इथेच हा भाग संपत असतो. तर प्रेक्षकांनो, यापुढे काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.